हॅलो हाय मित्रांनो, आज केलं होतं मी चना डाळीचं बेसन. चना डाळ सकाळी भिजू टाकली होती, मग तिला संध्याकाळी मी मिक्सरमधून थोडी बारीक केली, छानशी बारीक करून घ्यायची, छान होतं त्याचं बेसन. मग कांदा वगैरे चिरून घेतला, कोथिंबीर, कांदा, मिरची चिरून घेतलं आणि बेसन पण छान वाटून घेतलं. बघा कसं वाटलं, बारीकच वाटायचं. आणि त्यानंतर तवा ठेवला तापवण्यासाठी गॅसवर, गॅस वगैरे पेटवला. त्यानंतर तवा तापवण्यासाठी ठेवला, थोडा वेळ तवा तापू द्यायचा. त्यानंतर तेल टाकले, तेल टाकले, तेल पण छान तापू द्यायचे. तापल्यानंतर छान त्यात जिरं घालायचं. जिरं घातलं की ते तडतड तडतड होऊ द्यायचं. तडतड झाल्याशिवाय चांगलं नाही लागत. मग जिरं जिरं टाकलं, तडतड झालं जिरं, थोडा वेळ जिरं होऊ दिलं. त्यानंतर टाकलं मी कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार. मला आवडते म्हणून मी टाकलं. आणि लसूण पण टाकू शकतात बेसनात बारीक करून, ते पण ऑप्शनल आहे. आणि कांदा वगैरे टाकला, मिरची पण टाकली आणि कांदा मिरची छान परतून घेतली, लालसर होऊ द्यायचे. कांदा आणि मिरची छान होऊ द्यायचं. आणि ते झाल्यानंतर आपण त्यात घालू थोडं तिखट, तिखट आणि हळद, मीठ वरून टाकायचं तुमच्यानुसार. तुम्ही आधी पण टाकू शकता, नंतर पण टाकू शकता मीठ. नंतर घालायचं त्यात बेसन. बेसनात जे वाटलेलं आपण बेसन राहते ते टाकून द्यायचं आणि ते टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं. छान परतल्यानंतर, मिक्स झाल्यानंतर ते थोडा वेळ छान मिसळून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि होऊ द्यायचं थोडा वेळ. कांदा मिरची वगैरेमध्ये हळद मिक्स वगैरे होऊन जाते, ते छान होऊ द्यायचं. आणि नंतर नंतर त्यात थोडं पाणी पण घालायचं, वरून मीठ पण घालता येते, आधी पण टाकू शकता. नंतर मी मीठ टाकले, त्यानंतर थोडा वेळ होऊ दिलं. त्यानंतर थोडं पाणी टाकलं, मिक्स करून घेतलं. मीठ वगैरे टाकल्यावर थोडं पाणी पण टाकलं. पाणी जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं, कारण मोकळं छान लागते बेसन. चणा डाळीचं बेसन मोकळं चांगलं लागते तव्यावरचं, म्हणून जास्त पाणी घालायचं नाही. शिजापुरतं थोडं पाणी नॉर्मल घालून घ्यायचं. पाणी वगैरे घातलं, थोडा वेळ त्याला चांगलं परतून घ्यायचं, चांगलं परतत राहायचं, म्हणजे मिक्स करत राहायचं, तरच छान होते बेसन. आणि थोडा वेळ मग परतून वगैरे घेतलं, मग झाकून ठेवायचं, त्याचा रंग बदलते. झाकून ठेवलं की ते थोडं चांगलं शिजून येते. मग मी थोडा वेळ ते झाकून ठेवलं, पहा कसा छान रंग आला पिवळा पिवळा. आणि मग नंतर उघडून पाहिलं, आधी बेसन झालं होतं. त्यानंतर टाकली मी कोथिंबीर. कोथिंबीर वगैरे टाकली, छान कलर दिसत होता, बेसन किती छान दिसत आहे आणि खायला पण टेस्टी झालं होतं. तुम्ही पण करून पहा असं बेसन छान लागते. Thank you for watching. Follow करा, कमेंट करा, लाईक करा.